प्रभाग क्रमांक बावीस मधील विविध विकास कामांचा तसंच महिलांसाठी सर्वरोग निदान आरोग्य शिबिर आणि साडी वाटपाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला.
निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असून शासनाच्या आरोग्यसेवेचा महिलांनी सर्वाधिक लाभ घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. ते सोलापूर शहर जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी रामवाडी इथल्या महिलांसाठी आयोजित केलेल्या सर्वरोग निदान आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी हे वक्तव्य केलं. याप्रसंगी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य करताना महिलांचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी राज्य शासन पुढाकार घेत असून महिलांनी या सेवेचा लाभ घ्यावा, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा निरोगी आरोग्य हीच मोठी श्रीमंती असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करताना महिलांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावं असं आवाहन केलं.
आमच्या किसनराव आणि नागेशनी एक चांगल्या प्रकारचा इथं कार्यक्रम घडवून आणला नाही, तेव्हा सर्वात पहिल्यांदा आपल्या घरात मुलगा मुलगी यांचा समानतेनं आपण त्यांना वागवलं पाहिजे. मुलगा असला म्हणून त्याला थोडं झुकतं माप, मुलगी म्हणल्यानंतर दुर्लक्ष करणं असं अजिबात चालणार नाही. समान अधिकार आपण मुलामुलींना दिले पाहिजे. आज त्याची खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला, देशाला गरज आहे, आपल्या सोलापूरला गरज आहे. महिलांना मान सन्मान, सुरक्षित वातावरण देऊन त्यांना आत्मनिर्भर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. त्या दृष्टीनंच आपल्याला पुढे जायचंय. हे आपण ह्या महिला सर्व रोग आरोग्य शिबिराच्या निमित्तानं लक्षात घ्या. पुन्हा.
कारण की या सणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं शरीराला ज्या आवश्यक जीवनसत्व, विटॅमिन्स याची गरज असताना सुद्धा उपवास करण्याच्या नावाखाली शरीराची जी हेळसांड मोठ्या प्रमाणात केली जाते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या असुविधा निर्माण होतात. मला असं वाटतं नागेशजी गायकवाड आणि किसनभाऊ जाधव यांनी महिलांना या सुविधा अतिशय चांगल्या पद्धतीने आणि मोफत दिलेल्या आहेत. महिला यामध्ये चांगल्या पद्धतीने त्याचा उपयोग करून घेतीलच, पण आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली महिला बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांनी लेक लाडकी योजना आपल्यामध्ये घेऊन आले. नुकताच दोन दिवसापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला. यामध्ये महिलांसाठी असलेल्या आरोग्य आणि सबलीकरण सक्षमीकरणाच्या सुविधा देखील चांगल्या पद्धतीच्या देण्यात आल्या. थोडक्यात मला एवढंच सांगायचंय, महायुतीचं सरकार हे आपल्या आरोग्यासाठी कटिबद्ध तर आहेच आहे, पण त्याचबरोबर केंद्र शासनाने दिलेल्या सुविधा आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते काम करत आहेत. महिलांच्या आरोग्याचा प्रश्न हा चांगल्या पद्धतीने आपल्याला सोडवता आला पाहिजे, यासाठी आम्ही.
कार्यक्रमात प्रारंभी आयोजक तथा माजी नगरसेवक किसन जाधव यांनी प्रास्ताविक व्यक्त करताना कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
समाजासाठी असेल, माझ्या भटक्या विमुक्त समाजासाठी असेल, माझ्या मराठा समाज बांधवांसाठी असेल, माझ्या ख्रिश्चन समाज बांधवांसाठी असेल, आपण काहीतरी धोरणात्मक त्यांचा समाज मंदिरचा प्रश्न असेल, काही जणांचा क्रीडा क्षेत्राचा प्रश्न असेल, तो आपण मार्गी लावावा ही आपणाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विनंती करतो दादासाहेब. आणि आपण या आरोग्य शिबिरासाठी आमच्या छोट्याशा इच्छा भगवंताच्या परिवाराच्या कार्यक्रमाला आणि राष्ट्रवादी पक्षाने जे आयोजित केले या शिबिराला आपण या ठिकाणी लाभलात, आम्हाला उपकृत केलात आणि आपला आशीर्वाद या ठिकाणी दिलात, त्याबद्दल शतशः मी मनापासून आभार व्यक्त करतो.
तत्पूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात पाच ज्येष्ठ महिलांना साड्या तसंच आरोग्य किट देण्यात आले. यावेळी रामवाडी परिसरातील महिला तसंच नागरिक उपस्थित होते.